लोकसभेला विरोधातील मिरज पॅटर्नने विधानसभेला घेतला यूटर्न, सुरेश खाडे यांना जाहीर केला पाठिंबा. मिरज पॅटर्नमधील माजी नगरसेवक विधानसभेला पालकमंत्री सुरेश खाडे यांचा प्रचार करणार आहेत. मिरजेतील काँग्रेस, राष्ट्रवादी व लोकसभेला विरोधात असलेल्या भाजपाच्या बंडखोर माजी नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेऊन सुरेश खाडे यांना पाठिंबा जाहीर केला. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मिरज पॅटर्नमधील सर्व पक्षीय नेत्यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता. त्यावेळी सुरेश आवटी यांच्यासह भाजपाच्या माजी नगरसेवकांनी लोकसभेला भूमिका वेगळी, मात्र विधानसभेला सुरेश खाडे यांच्यासोबतच राहू असे सांगितले होते. आता मिरजेतील काँग्रेस, राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांनी विधानसभेला पालकमंत्री खाडे यांच्यासोबत असल्याचे सांगत त्यांचे कौतुक केले. त्यावेळी सुरेश आवटी यांनी लोकसभेला पक्षविरोधामध्ये जाऊन आम्ही पक्षाचा राजीनामा दिला, मात्र पक्षाने राजीनामा स्वीकारला नसल्याने आम्ही भाजपामध्येच असल्याचे सांगितले. मिरजेच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी हा पालकमंत्री सुरेश खाडेंनी दिला, त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये पालकमंत्री खाडे यांचा प्रचार करणार असल्याचे माजी नगरसेवकांनी जाहीर केले. यावेळी मिरज पॅटर्नमधील सर्व नगरसेवकांतर्फे पालकमंत्री सुरेश खाडे यांचा सत्कारही करण्यात आला.